सर्व भरतूर तालुक्यातील मतदारांचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लोणीकर साहेबांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व आभार आज पाहतोय आपण कि पाचव्यांदा लोणीकर साहेब आमदार म्हणून भरपूर अशा मताधिक्याने या ठिकाणी विराजमान झालेले आहेत सर्व सामान्यांचे या ठिकाणी नाळ ओळखणारा जर कोणी नेतृत्व असेल शेतकऱ्याचं काबाड कष्टकऱ्यांचं नेतृत्व जर कोण असेल तर ते लोणीकर साहेब आहेत या ठिकाणी आमच्या सर्व शहरवासियांची व परतूर तालुक्यातील सर्व नागरिकांची सर्व सामान्यांची एकच इच्छा आहे की पुन्हा एकदा जसं दोन हजार चौदा ते एकोणावीस च्या दरम्यान लोणीकर साहेब मंत्री झाले आणि त्यानंतरचा विकास या मतदारसंघाचा या जिल्ह्याचा झाला तो बॅकलॉग पुन्हा एकदा भरून काढण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी महादेवाच्या चरणी साकडं घालण्यासाठी आलोत प्रार्थना केली मनोभावे आरती केली आणि पुन्हा एकदा महादेवाला विनंती केली की आमच्या लोणीकर साहेबाला पुन्हा एकदा या ठिकाणी मंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडावी मंत्री हे हे भारतीय जनता पार्टीसाठी गरजेचं आहे असं नव्हे तर सर्व सामान्यांचा हवा हा लोणीकर साहेबांचा आहे आणि सर्वांना असं वाटतंय की लोणीकर साहेबांनी मंत्री झाल्यानंतर सर्व कुटुंबामध्ये त्यांचा हातभार लागतो यासाठी त्यांना मंत्री करावं जसं महत्वाकांक्षी वॉटर ग्रीड सारखी ओढणं असेल विजेचा जाळ्याचा प्रश्न असेल बारामतीच्या पुढं म्हणणार नाही पण बारामतीच्या बरोबरी न नेण्याचं काम या ठिकाणी लोणीकर साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे या नंतरच्या काळातही ते नक्कीच या मराठवाड्याचा बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढतील मराठवाडा वाटर ग्रीड सारखी महत्वाकांक्षी योजना त्यांनी ते संकल्पित केली होती ती पूर्णत्वाकडे त्यांच्या माध्यमातून जाईल अशी या ठिकाणी आम्ही सर्वजण अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आभार व्यक्त करतो पुन्हा एकदा महादेवाच्या चेरणी साकडं घालतो प्रार्थना करतो किलोनीकर साहेबांना मंत्री पदावर